मुडदा बसवला त्याचा तात्यावळी मुडद्याची. नको म्हटलं तर नको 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 नको.
अगं अगं अगं, कुणाला शिवाय द्यायला जेवढं तुला कळतंय का? वारीत बाबा वारकरी मंडळी आले आणि शिवाय द्यायला लागली का बरं?
माझ्या बापाला. मला म्हणतोय लगीन करून घे.
टायमाच्या टायमाला लगीन केलेलं चांगलं असतंय का नाही?
काय लगीन केलं चांगलं असतंय?
हा?
मला दादला नको बाई.
अगं इथं दादला कळत नाही, हजबंड म्हण Marathi तेव्हा कळतंय.
हजबंड.
हा?
अरे बाबा, मला हजबंड नको, नवरा नको. अरे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा. मोडकचं घर आणि तुटकचं छप्पर, मोडकाचं घर आणि तुटकचं छप्पर.
अगे तुझं काय मोडके घेऊन बसलेस?
हा
त्या वारकऱ्याचे घर बघ, किती मोडके आहेत तरी विठ्ठलावर किती विश्वास, निश्चल भक्ती त्यांचे.
हा. मग अरे बाबा, पण मोडकच घर आणि तुटकं छप्पर.
राहा की त्यात.
अहो पण राहायला जागा नाही मला. दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. अगं दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, अगं दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, बघा मंडळी बघा. अहो तुमच्या जवळ इथं Solapur आत यायचंय म्हणून फाटकं लपवलंय माग. अहो पण फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, फाटकाचं लुगडं आणि तुटकीचं चोळी.
अगे काय तुझं इचकून दाखवाले, इथं लय जणांचं काय काय फाटले.
हा, काय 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 फटलंय दादा? काय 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 फटलंय?
अगा अगा अगा, इकडे ये.
हा,
इथं बाप लेकाचं मन फाटले, सासू सुनाचं मन फाटले, शेजाऱ्या पाजाऱ्याचं मन फाटले आणि तिकडे काका पुतण्याचं बी फाटले.
असं. हा, हा. अरे पर ह्यावर काय करावं लागेल?
अगं याला काय करावं लागेल? श्रद्धेचं ठिगळ घ्यावं लागेल, विठू नामाची सुई घ्यावं लागेल, भक्तीच्या दोऱ्यानं जोडावं लागेल, शिवून घ्यावं लागेल.
असं. हा, काय भक्ती मार्ग सांगितला. अरे पण माझं कारण वेगळीकडेच राहायला लागलं की.
तुझं काय?
अहो पण फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी, फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी.
अगं शिव की मग
अहो पर शिवाया,
शिव म्हणतीच हो, शिवलं बघ.
अरे मी कुठं तू चावत दिसून राहिला मला? अहो पर शिवाया दोरा नाही मला, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकर आणि आंबाड्याचीच भाजी.
अगं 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 आपल्या Solapur चा जोंधळा प्रसिद्ध आहे, जोंधळा प्रसिद्ध आहे की नाही?
Solapur चा.
आणि त्याच्यावर आंबाड्याची भाजी, काय भाजी लागते?
हा कवा
चुलीवर ठेवायचा तवा, त्याच्या खाली घालायचा जाळ, खाली वरी खाली वरी खाली वरी खाली.
तवा. हा हा. अरे बस बस, भाजी करताय. अहो बरं त्यावर तेलाची धारच नाही मला, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, अरे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, एका जनार्दनी समरस झाले, समरस झाले, समरस झाले.
अगं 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 सोमरस याला लय आवडतंय.
पाहिलं का मंडळी, बघील तवा सोमरसच दिसतंय. अरे अरे अरे, वारीच्या दिवसाला तरी लाजाव रे, खोकाय लागला बाबा. बघील तवा सोमरस दिसतंय. सोमरस नाही रे, समरस.
म्हणजे एकरूप का?
हा, एकरूप म्हणजेच समरस व्हायचंय परमेश्वराला, आपल्याला एकरूप व्हायचंय. आणि काय पण बोलतोयस बघ तू. एका जनार्दनी समरस झाले, समरस झाले, समरस झाले, पण तोरस येथे नाही.
अगं अगं कोरस किती मोठा आहे बघ, आणि तो कोरस नाही म्हणाले.
अरे कोरस नाही रे, पण तोरस येथे नाही. मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. नको बाई, नको बाई, नको.
का ग बाई, का ग बाई, का ग?
अगं नको बाई, नको बाई, नको.
का ग बाई, का ग बाई, का ग?
अगं दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.